कसा हो सूप? किती रुपये कोंबडी हो?
विचार करू नको, रेट वाढतलो आता आणि दोन दिवसांनी.
दहा किलो घेतले तर काय भावान देणार? भाजी बघूया, चल तिकडे ये.
जरा सिंगल घेतला तर वीस रुपये असा.
थांबा, दुसरी जुडी द्या.
सिंगल वीस रुपयाला पेंडी घ्या.
जुडी दुसरी द्यावा. थांबा.
काहीतरी असतं त्याचा का विलाज नाही. ठीक आहे, तो विचार करू नको, रेट वाढतलो आता आणि दोन दिवसांनी.
हे दोन वाटे द्या.
घ्या, वाले घ्या.
चल तिकडे जाऊया पुढे. काय हो, बरी असाल? हा चल.
ही पण वीस आणि ही पण वीस. हे फक्त दहा.
हे बघ, दोन घेतले हा.
चाळीस रुपये. साठ. चालेल का?
दोन घेतले सफेद फक्त. बाकीचे कलर बाळा मी मुंबईवरून आणलंय, बस तेवढे ना. थोडे थोडे पाच सहा कलर आणलंय. ती सिद्धेशनी ती एकदमच गणपती दिवस. हे घे.
धर.
कांदे बटाटे घेऊया काय? कांदे बटाटे ठेव. नको नको.
कोण वेळी राहुल?
जणू हे घेऊया का? असा ना घराजवळ. हा बांगडे दे बघ.
कारलीचा कसा वाटा? एक द्या, हे द्या, दे- कारली द्या माझी. कसा हो सूप? किती रुपये?
थांब रे आता.
आता दीडशे बोलत होती ती. अडीचशे रुपये. वौसा हव्या ना हा, आपल्याकडे कुठे?
चारशे रुपये.
हे एक द्या मला, एक द्या एक. हे किती रुपये कोंबडी हो? कोंबडी जोडी बरी होती गावचे. हा ना, आता आमचं श्रावण आहे ना, विचारले श्रावणाच्या नंतर भेटतीत ना. मस्त पाव आहेत, मस्त. दोन घेतले कांदे बटाटे, बाकी तिकडसून भाजी आणली थोडी थोडी.
साखर वगैरे.
ती घेऊची आगा तिकडे नाही गेलो, तिकडसून इलो अशी खाली. आता कांदे बटाटे घेतो नाही जातो तिकडे.
आता बघ.
तुमचं झालं सगळं, त्यांना दिल्यान बदलू.
हा झाला. डबे नाही भेटले, महा बदलून दिले दोघं.
डबे नाही भेटले.
नाही, मग सत्य बोललो, उद्या सोमवार आहे ना, तर ते बाजारात चांगलं.
दहा किलो घेतले तर काय भावान देणार?
वीस दोनशे तीस द्या.
किलो कसे आहेत कांदे?
पंचवीस रुपये.
वीस रुपयाने पकडणार ना, दहा रुपयाने घेणार तर, अं, दहा किलो घेणार तर.
काय वीस रुपये खरेदी, एवढी थोडी मार्केट. काही बोलतो.
बाळा काढूक लाग कांदे.